सांगलीच्या भागात जर विचार जर केला, कोल्हापूर असेल, सांगली, सातारा थोडंसं वेगळं पडतं, पण तरीसुद्धा मी सांगतो, सांगली आणि कोल्हापूरचा जर विचार जर केला तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो रोग आहे तो म्हणजे गवताळवाढीचा आहे. गवताळवाढीचं प्रमाण प्रचंड आहे बरं का. कारण काय, महाराष्ट्राचा जर विचार जर केला तर मराठवाडा आणि विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा तेवढा नाही तेवढा हा आपल्या सातारा आणि कोल्हापूर आणि सांगलीमध्ये आहे. त्याची कारणीमीमांसा जर केली, जे कोणी ते व्यावसायिक असतील त्यांना मला ना नाही म्हणायचं, नर्सरी त्यातल्या त्यात नर्सरीवाले जे असतील, शेवटी व्यवसाय आहे ते करतातही आणि कोणीही पैसे शोधण्याचं रिसोर्स शोधत आहे, भले मग तो नर्सरीचं माध्यम असो किंवा दुसरं. परंतु काय होतं, प्रमाणीकरण हे एक आपल्याकडे महत्त्वाची भूमिका असते. जसं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आहे किंवा पाडेगावचं आहे, तिथं जसं प्रमाणीकरण होतं तसं नर्सरीवाल्यांना करता येत नाही, तशी त्यांच्याकडे यंत्रणा नसते, हा त्यांच्याकडे जमेची बाजू नसते. त्यामुळं काय झालं माहिती का तुम्हाला मी सांगतो, प्रमाणीकरण नसल्यामुळं आपल्याकडे गवताळवाढीचं प्रमाण वाढलं. पण त्यांनी एक करायला पाहिजे, त्यांनी सुद्धा काय करायला पाहिजे हेही तुम्हाला मी सांगणार आहे, कारण तुमच्यापैकी कोणाकडे असेल म्हणून मी सांगतो. आणि तेच कारण आहे, शुद्ध बेणं आणि प्रमाणित बेणं तुम्हाला आज शेतकरी बंधूंना मिळत नाही म्हणून गवताळवाढीचं प्रमाण वाढलेलं आहे. का दुसरी गोष्ट, गवताळवाढ एक असा आहे, आता तुमच्यामधला संभ्रम मी सांगतो की गवताळवाढीच्या बाबत काय आहे की कोणीतरी कन्सल्टंट, आपल्याकडे काही कन्सल्टन्सीला कमी नाही आहे. बरेच जण सांगतात की विषाणूमुळे नाही, तो विषाणूमुळे होत नाही शेतकरी बंधूंनो, तो आधी काढून टाका, तो अतिसूक्ष्म विषाणूमुळे होतो, विषाणूच्याच एका कॅटेगरीमुळे होतो आणि तो होतो बेण्यामार्फत, तो होतो बेण्यामार्फत. आता तुमचं असं म्हणणं असते, सर आम्ही बेणं आणलंही लावलंही, पुढे काय करायला पाहिजे? काय रोग येऊ नये म्हणून आणि रोग आल्यानंतर हे ऊस पिकाच्या बाबत फार खर्चाचं आणि कष्टाची बाब आहे. कधीही लक्षात घ्या, दुसऱ्या पिकामध्ये जरी हे असलं तर ह्या पिकाच्या बाबत काय थोडंसं खर्चाचं आणि कष्टाचं काम आहे. म्हणून जर गवताळवाढ येऊ नये म्हणून आपण सगळ्यात एक प्रामाणिकपणे करायला पाहिजे की गवताळवाढबाबत अगोदर संभ्रम दूर करायला पाहिजे की तो गवताळवाढ काय. कारण काय होतं, कधी कधी अन्नद्रव्याची जर कमतरता असेल तर ते पिवळं दिसायला लागतं, दिसायला लागतं की नाही? आम्हाला प्रत्येकजण विचारतं, सर हे केवढा आहे का, केवढा आपण त्याला म्हणतो, तुम्हाला केवढा म्हणा, केवढा आहे का गवताळवाढ आहे? सगळ्यात अगोदर केवढा आहे का गवताळवाढ आहे हे शोधून काढा. कारण गवताळवाढमध्ये जवळजवळ 10 ते 12 फुटव्यापासून 194 ते 95 फुटवे आम्ही पाहिलेले आहेत. आणि नेमकं तिथं काय होतं लक्षात घ्या, एवढे जर फुटवे यायला लागले, एका बेटामध्ये दिसायला लागले तर त्याचं पोषण व्यवस्थित होत नाही. आणि काय होतं, त्याला गवताच्या ठुपक्यासारखं प्रकार प्राप्त होतो, प्रकाश संश्लेषणाची पूर्णपणे क्रिया मंदावते, अन्न प्रक्रिया तयार होत नाही आणि तयार होणाऱ्या कांड्या जर तुम्ही बघितल्या असेल त्या अरुंद आणि आखूड तशाच राहतात. आता तुमचं असं म्हणणं आहे की हेल्दी आणि त्याचा जर विचार जर केला की किती घट होते, त्याचा सुद्धा आम्ही अभ्यास केला, तुमच्या माहितीसह सांगतो. हेल्दी 86-032चा आम्ही जास्तीत जास्त जो शेतकरी चांगला काढतो त्याचं 4 ते 4.5 किलो एका ऊसाचं वजन असतं आणि ज्या गवताळवाड्याचं जे बेट आहे त्याच्या ऊसाचं वजन आम्ही घेतलं तर ते अर्धा किलो ते 1 किलो एवढंच होतं. म्हणजे जवळजवळ 2.5 ते 3 किलोचा फटका ह्या गवताळवाडीमुळं उत्पादनामध्ये होते. मी फक्त त्याचं पोटेन्शियल तुम्हाला मी सांगतो की रोगामुळं किती उत्पादनाची घट होते एका बेटाचं तुम्हाला मी सांगितलं किंवा एका ऊसाचं मी तुम्हाला वजन सांगितलं, म्हणजे किती भयानक रोग आहे हे पहा. आता सगळ्यात आपल्यासाठी जमेची बाजू सर काय करायला पाहिजे, एक तर माझं असं म्हणणं तुम्हाला प्रामाणिकपणे म्हणणं आहे की शक्य होईल तेवढं स्वतःचा बेनेमाळा तयार करायचा. तुम्हाला लक्षात घ्या, तुम्हाला कधीतरी लक्षात येईल की सर आले होते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे आणि त्यांनी म्हणलं होतं की बेनेमाळ्याबद्दल. म्हणून उती संवर्धित रोपाचा वापर करायचा. उती संवर्धित रोपाचा वापर करून तुम्ही बेनेमाळा स्वतःचा तयार करायचा आणि बेनेमाळा स्वतःतला तयार करूनच बेनं काय करायचं, लागवडीसाठी वापर करायचा आहे. दुसरी गोष्ट, जर बेनेमाळा तुम्हाला शक्य झालाच नाही तर दुसरी गोष्ट काय करायचं आहे, आमचं असेल किंवा पाडेगावचं तुम्हाला काय करायचं, बेणं आणायचं, तिथून बेणं आणायचं आणि ते तुम्हाला काय करायसाठी लागवडीसाठी वापरायचं आहे. बरं, नुसतं नाही, दरवर्षी आपल्याकडं जर 10 ते 15% जर रोगाचं प्रमाण तुमच्याकडं सारखं दिसत असेल, कारण 86-032 आहे, तुम्हाला चांगलं बेणं मिळणार नाही याची मला 100% खात्री नाही आहे. म्हणून काय करायचं की बेणे प्रक्रिया मात्र आता याच्या पुढे सर्रास करायचं. बेणं कुठूनही आणा, बेणे प्रक्रिया तुम्हाला करायची म्हणजे करायचीच आहे. का आता काय होतं की आम्ही वेगळं सांगतो, हे मायक्रोबायोलॉजी वेगळे सांगतात, टिश्यू कल्चरवाले वेगळे सांगतात की सर बेणे प्रक्रिया करायची. बाकीच्या पिकामध्ये तुम्ही बीज प्रक्रिया करता, ऊसामध्ये का किती शेतकरी तुम्ही आता हे आहे, किती शेतकरी बंधू बेणे प्रक्रिया करता तो सांगा बरं, हातवर करा. बेणे प्रक्रिया किती शेतकरी बंधू करतात? बघा लक्षात घ्या, 50 ते 60 आहेत, त्यापैकी 4 ते 5 म्हणजे 10% सुद्धा प्रमाण नाही आहे की जे बेणे प्रक्रिया करतात. पण शेतकरी बंधूंनो लक्षात घ्या, काळाची गरज आहे की बेणे प्रक्रिया करणं गरजेचं आहे. आता बेणे तुमच्यासमोर प्रश्न उभा राहतो की बेणे प्रक्रिया करायची कशासाठी आणि कशाची करायची. कुठलेही अडॉप्ट करा, जर तुमच्या इकडं शार्पट जमिनीचं प्रमाण जास्त आहे, तुमच्या इकडं पूर येऊन गेलेला असेल, कृष्णेचा काठ आहे किंवा दुसऱ्या नदीचा काठ आहे, तिथं जर आपटेक जर कमी असेल जमिनीतला, कारण आपटेक जर कमी असेल तर तिथं तुम्हाला ॲसिटोबॅक्टरची काय करायचं आहे, बेणे प्रक्रिया करायचं आहे. जर तुमच्याकडे गवताळवाढीचं प्रमाण जास्त आहे आणि रसशोषक किडींचं प्रमाण जर जास्त असेल तर तिथं तुम्हाला कार्बेन्डाझिम आणि इमिडाक्लोप्रिडचं काय करायचं, बेणे प्रक्रिया करायची, ह्या दोन्हीची करायची. तुमच्या इकडं कानी रोगाचा प्रादुर्भाव आणि ह्याचा जो गवताळवाढीचं जर प्रमाण जास्त असेल, रसशोषक किडींचं जर प्रमाण कमी असेल तर तिथं तुम्हाला काय करायचं आहे की मला, आणि इथं जर तुमच्यापैकी कुणी जर नर्सरीवाले असतील, आहे का कुणी नर्सरीवाले, कृपया त्यांनी हात वर करावं. नर्सरी ज्यांनी कोणी करत असतील तर त्यांना मला आग्रहाच आहे तुम्हाला सांगायचं आहे की त्यांनी आता बाष्प उष्ण हवा प्रक्रिया संयंत्र खरेदी करायचं आहे. बरेच कारखाने आम्ही आग्रही आहे, त्याची शिफारस झालेली आहे. बऱ्याचशा आता कारखानेसुद्धा ते आता परचेस करणार आहेत किंवा खरेदी करणार आहेत. आपला सोनहिरासुद्धा खरेदी करणार आहे, क्रांती अग्रणी करणार आहे, तुमचा यांनी घेतलं सोनहिरा घेतल्याने प्रायव्हेट कारखाना तेही करणार आहेत, कृष्णा करणार आहे, जयवंत शुगर हे सगळे कारखाने घेणार आहेत. त्यामुळे जे कोणी नर्सरीवाले आहेत त्यांनीसुद्धा ते बाष्प उष्ण हवा संयंत्र आहे ते कोइंबतूरनं डेव्हलप केलेलं आहे, कोइंबतूरनं डेव्हलप केलेलं आहे, सेट ट्रीटमेंट डिव्हाइस नावानं आहे, ते तुम्हाला खरेदी करायचं आहे. त्यामध्ये बेणे प्रक्रिया करून तुम्ही नर्सरीतले रोपं तयार करायचे आहेत आणि ते रोपं किंवा ते बेणं तुम्ही काय करायचं शेतकऱ्याला पोहोचवायचं आहे, हे माझं त्यांना सांगणं आहे, ते करायचं आहे. दुसरी गोष्ट, हे संयंत्राची किंमत नर्सरीवाल्यांना म्हणून मी सांगतो, एक 7 ते 8 लाखापासून ते 10 ते 12 त्याच्या कॅपॅसिटीनुसार आहे. फार सोपं आहे, फार त्याच्यात अवघड काही नाही आहे. त्यातलं तुम्ही बेणं शेतकऱ्यापर्यंत जर पोहोचलं तर निश्चितच अशा रोगाचं प्रमाण काय होणार आहे, कमी होणार आहे.